असता gajanan गुरु, व्यर्थ चिंता मी कशाला करू. नमस्कार, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री gajanan महाराज यांचं नाव जरी घेतलं तरीसुद्धा आपल्या आयुष्यातले जे दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, ह्या नक्कीच दूर होणार आहेत. महाराज हे सर्वव्यापी आहेत, महाराज हे सर्व साक्षी आहेत. त्यामुळे महाराजांना साक्षी ठेवून कुठलंही आपण काम करावं, महाराजांचं सदा सर्वदा नामस्मरण करावं, महाराजांची त्रिकाल सेवा करावी. त्रिकाल सेवा करावी म्हणजे सकाळ, दुपार, सायंकाळ या तिन्ही वेळेस महाराजांचं नामस्मरण करावं, त्यांची सेवा करावी. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती त्रिकाल भगवंताचं नाव घेतो, त्रिकाल म्हणजे सकाळी उठल्यानंतर, दुपारी आणि परत झोपण्याच्या पूर्वी जो भगवंताचं नामस्मरण करतो, ब-, भगवंताची सेवा करतो, भक्ती करतो, त्याला नरक मिळत नाही, त्याला नरक यातनेपासून मुक्ती मिळते. त्यामुळे आपण आपल्या गुरूंची, महाराजांची त्रिकाल सेवा करावी, म्हणजे तिन्ही वेळेस महाराजांचं नामस्मरण करावं, सकाळ, दुपार, सायंकाळ. मी तर म्हणते की सदा सर्वदा आपण महाराजांचं स्मरण करावं. आपण जे काही कार्य करू ते सर्व आपण महाराजांना समर्पितच करून द्यावं, तेव्हाच आपल्या या जीवनामध्ये उद्धार होणार आहे, तेव्हाच आपली प्रगती ही होणार आहे. म्हणजे जीवन जगत असतानाही आणि आपण गेल्याच्या नंतर देखील आपला उद्धार हा होणार आहे. त्यामुळे महाराजांची सदा सर्वदा, अ, त्रिकाल सेवा करा, महाराजांची पूजा करा, महाराजांची भक्ती करा. तुमच्याकडून ज्या ज्या गोष्टी होत असतील, म्हणजे पारायण तुम्ही करू शकत असेल तर नक्कीच तुम्ही पारायण करावं. म्हणजे माझं तर नेहमी असंच म्हणणं असते की आपण जे काही कृती करू, आपण जी काही वस्तू आणू ती आपण महाराजांना समर्पित करावी. म्हणजे महाराजांना सा महाराजांना सगळं काही आपलं समर्पित असावं. म्हणजे हे जे काही सगळं दिलेलं आहे हे महाराजांचंच आहे, हे घर महाराजांचं आहे, ही गाडी महाराजांची आहे, किंवा आपला संपूर्ण देहच हा महाराजांचा आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी महाराजांना समर्पित तुम्ही करत चला. प्रत्येकाचं जीवन एवढं फास्ट झालेलं आहे, एवढं धकाधकीचं झालेलं आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये नैराश्य आहे, टेन्शन आहे, एन्झायटी आहे. त्यामुळे आपण जर का महाराजांना सगळ्या गोष्टी समर्पित करून दिलं तर आपल्याला टेन्शन असं काही उरणारच नाही, कारण आपलं हे काहीच नाही, हे सगळं काही महाराजांचं आहे, महाराजांनी दिलेलं आहे, सगळं काही महाराजांना समर्पित समर्पित करावं. एकतर महाराज प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जात नाहीत, म्हणजे महाराज आपला रंग असा कुणावरती चढवत नाही, परंतु एकदा जर का महाराजांचा रंग आपल्यावरती चढला की तो रंग काही उतरत नाही आणि महाराज देखील ते उतरू देत नाही. त्यामुळे आपली भक्ती एवढी शुद्ध असावी, एवढी एकनिष्ठ असावी की महाराज त्यांचा रंग आपल्यावरून कधीच उतरवणार नाहीत. तसं महाराज उतरवतच नाही, कारण की सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये महाराज नसतात. आपण आपल्या आजूबाजूला बघतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये महाराज नसतात, प्रत्येक व्यक्ती भगवंत भक्ती करत नाही, परंतु जे काही भगवंत भक्ती करतात असं म्हणण्याला अतिशयोक्ती होणार नाहीत की खरंच ते पुण्य आत्मे आहेत की भगवंत भक्ती करतात, भगवंताचं नामस्मरण करतात. आणि जो व्यक्ती भगवंत भक्ती करत असेल अशा सोबतच आपण, त्याच्यासोबतच आपण जवळीक करावी, त्याच्यासोबतच आपण मैत्री करावी, कारण की त्याच्यामुळे आपला देखील उद्धार होईल आणि आपल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांचा, आपल्या आजूबाजूंचा, आपल्या नातेवाईकांचा देखील उद्धार होईल. असंच आपण आपल्या आयुष्यामध्ये करावं. म्हणजे फक्त तर आपल्याला जीवन मिळालं आहे म्हणून जीवन जगायचं आणि हे ज्या ज्या इथल्या ज्या काही भौतिक वस्तू आहेत त्या उपभोगायच्या नसतात. आपण अत्याधिक नॉलेज, ज्याला ज्ञान आपण म्हणतो, ते आपण ग्रहण करायला हवं. आपण gajanan विजय ग्रंथ तर वाचतो, परंतु अजूनही आपण ग्रंथ वाचायला हवे, ज्यामुळे आपल्या मनामध्ये प्रेम जागृत होईल, भक्ती जागृत होईल, भगवंताच्या विषयी आपल्या मनामध्ये प्रेम प्रेम जागृत होईल, भक्ती जागृत होईल. आपला उद्धार आपण कसा करू शकतो. कुणाकुणाचं तर असं म्हणणं असते की देव दिसतो का, देव आहे का, किंवा आता महाराजांना ज्यांनी बघितलं आहे त्यांच्यावरती देखील संशय घेतात. म्हणजे असे बरेच जण आहेत की चमत्कार म्हणजे काय असतो. महाराजांना तर खूप जणांनी बघितलं आहे, कारण की महाराज हे खूप अलीकडचे आहेत. महाराज हे कलियुगातले महान संत आहेत. महाराज हे जाऊन फक्त एकशे दहा वर्ष झाले आहेत. महाराजांना खूप जणांनी बघितलं आहे, तरीसुद्धा महाराजांच्या चमत्कारावरती अजूनही खूप लोक संशय घेतात. म्हणजे मला या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटते की ज्या जे लोक म्हणजे मानत नाहीत की भगवंत नाही किंवा देव नाही किंवा महाराजांनी महाराजांनी चमत्कार केले नाही, ते खरंच खूप निंदनीय गोष्ट आहे ती, तो विषय वेगळा आहे. परंतु आपण जेव्हा महाराजांच्या लीला बघतो किंवा महाराजांच्या लीला ज्यांनी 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 बघितल्या त्यांनी त्यांनी महाराजांबद्दल भरपूर लिहून ठेवलेलं आहे की महाराज कसे लीला करायचे, महाराज कसे चमत्कार करायचे. चमत्कार म्हणजे काय असतो की जे मनुष्याच्या बुद्धीला पटत नाही, जी गोष्ट घडते त्याला आपण चमत्कार म्हणतो, की आपल्या मनुष्य प्राण्याच्या त्या आवाक्याच्या बाहेरचं आहे आणि जो व्यक्ती ती गोष्ट करत असतो त्या व्यक्तीजवळ खरंच दैवी शक्ती असते. तिथेच आपण नमन करायला हवं, कारण ते भगवंत स्वरूप असतात. ते महाराज हे अविनाशी आहेत, महाराज हे चिरकाल आपल्यासोबत आहेत, ते शेगावमध्ये आपल्यासाठीच बसलेले आहेत. त्यामुळे तिथे कुठलीही शंका कुशंका न घेता महाराजांना संपूर्ण आपण समर्पित करूनच आपण कुठली जर गोष्ट केली आनंदीमय होणार आहे. नक्कीच आपल्या जीवनामध्ये समाधान येणार आहे, आनंद येणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सध्या खूप अडचणी आहेत, खूप अडचणींचा सामना करावा लागतो, टेन्शन्स आहेत, प्रत्येक गोष्ट टॅकल करायला खूप वेळ लागतो, खूप खूप मोठे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर तुम्ही एक वेळ महाराजांची भक्ती करून बघा. तुमचं कुठली जर इच्छा असेल, छोट्यातली छोटी किंवा मोठ्यातली मोठी, तुम्ही अनुष्ठान करून महाराजांची भक्ती करा, सेवा करा. म्हणजे अनुष्ठान करा म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही महाराजांची भक्ती करा, तुम्ही पारायण करा किंवा नामस्मरण करा. भक्तीची सुरुवात ही आपल्या स्वार्थापासूनच होत असते. म्हणजे हे वाक्य थोडं न पचण्यासारखं आहे, परंतु खरंच सांगते तुम्हाला की भक्तीची सुरुवात ही आपल्या भौतिक सुखापासूनच होत असते, आपल्या मनुष्याच्या स्वार्थासाठीच होत असते. परंतु जेव्हा आपण भक्तीच्या वाटेवरती चालतो, अध्यात्माच्या वाटेवरती चालतो, तेव्हा आपल्याला कळते की म्हणजे नेमकं काय आहे, भक्ती कशी करावी. जेव्हा आपण सगळ्या गोष्टी समजून घेतो किंवा आपल्याला जेव्हा सगळ्या गोष्टी समजायला लागतात तेव्हा आपल्याला एवढंच उरते की आपल्याला महाराजांची प्राप्ती करून घ्यायची आहे. मग हे भौतिक सुख तर ॲटोमॅटिकच आपल्याला मिळणार आहे, त्याच्याशी आपलं एवढं देणं घेणं राहत नाही. परंतु महाराजांची प्राप्ती कशी करून घ्यायची आहे, आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार कसा करून घ्यायचा आहे, आपण या गोष्टीकडे जास्त लक्ष देतो. त्या वाटेवरती चला, भक्ती मार्गावरती चला, महाराजांची भक्ती करा, पारायण करा, महाराजांचा महामंत्राचा तुम्ही जप करा, महाराजांची त्रिकाल सेवा करा.
यामुळेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे आणि यामुळेच आपल्याला महाराजांची प्राप्ती देखील होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय gajanan, धन्यवाद.